पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील गराडाजवळील मोकळ्या जागेत बांधकाम साईटवर गोळीबाराची घटना घडली असून यात बाबूराव माधवराव वाघमारे वय पंचेचाळीस राहणार पारगाव याचा मृत्यू झाला. या हत्येप्रकरणी अनोळखी इसमाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील बाबूराव वाघमारे हे सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टर आणि मिस्त्री कामगार आहेत. प्राथमिक तपासात साईटच्या कंत्राट घेण्यावरून वाद झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पनवेल तालुक्यातील गराडा येथे मोकळ्या जागेत घर बांधण्याचे काम सुरू आहे. यावेळी बाबूराव वाघमारे हे त्या ठिकाणी काम करत असताना सव्वीस मार्च रोजी दुपारी चारच्या सुमारास त्यांना अनोळखी इसमाने गोळी मारली. ती गोळी त्यांच्या गळ्याजवळ लागली. या घटनेत बाबूराव वाघमारे यांचा मृत्यू झाला. साईटच्या कंत्राटाच्या वादातून ही हत्या झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. ही हत्या कोणी केली याचा शोध पनवेल शहर पोलीस करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. या घटनेची माहिती मिळताच पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.